हिंगोली जिल्ह्यात पावसानं थैमान घातलं असून यामुळे शेतकरी हवालदिल झालाय, तर नागरिकांचंही मोठं नुकसान झालंय. हिंगोली शहर तसेच संपूर्ण जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसानं हाहाकार माजवल्यानं येथील जनजीवन विस्कळीत झालंय. शहरात तसेच ग्रामीण भागात पूरस्थिती निर्माण झाली असून हिंगोली शहरातील सिद्धार्थनगर आणि मस्तानशहा नगरमध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांना स्थलांतर करावं लागलं. नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं, मात्र संसार उपयोगी साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतातही पाणी शिरलंय, यामुळे शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झालेत. शेतकऱ्यांची ग्रामीण भागात जमिनी खरडून गेल्याने मोठं नुकसान झालं असून शासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, याकरिता कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी जिल्हाधिकारी यांना फोनद्वारे माहिती दिली. कळमनुरी मतदारसंघाचे आमदार यांनी स्वतः जीव धोक्यात घालत अनेकांचे प्राण वाचवलेत, तर तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, SDM, collector यांना तात्काळ पंचनामे करण्याचं त्यांनी फोनद्वारे सांगितलंय. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today 24, Hingoli.